नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चला पुन्हा एकदा आपण अ, अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी विचारात घेतोय. परीक्षेच्या अतिशय अ, कमी कालावधीमध्ये आता अ, अभ्यास नाही झाला तरी मार्क कसे मिळवायचे अशा पद्धतीचा आपण एक आणखी व्हिडिओ अपलोड करतोय. त्यामध्ये आहे सहमत व असहमतचा जो प्रश्न आहे तो प्रश्न. इथं अभ्यास न करताही आपल्याला काही मार्क मिळवता येऊ शकतात. ते कसे मिळवता येऊ शकतात आणि कसे मिळवायचे याविषयीचे मार्क पाहू. हा प्रश्न मुळात आहे बारा मार्काचा. त्यामध्ये तुम्हाला काही ठराविक मार्क तर सहज मिळवता येऊ शकतात. त्यासाठी आपल्याला दोन व्ह्यू या ठिकाणी विचारात घ्यावे लागतील. पहा, एक प्रश्न असतो चार मार्काचा. त्या चारमध्ये एक मार्क हा सहमत आहात किंवा नाही हे सांगण्यासाठी. तुम्ही सहमत आहे असं वाक्याचं सहमत आहे हे ओळखलं की त्याला एक मार्क मिळेल. सहमत नाही असं वाक्य असेल त्याला सहमत नाही म्हणाल की एक मार्क मिळतो. म्हणजे फक्त सहमत आहे नाही म्हणण्यासाठी एक मार्क आहे. आणि तीन मार्क हे कारणं लिहायला आहे त्याची. ते कारणं तुम्हाला नाही आली तरी सहमत आहे की नाही याचे मार्क मिळवता येऊ शकतात. इथं परफेक्ट मार्क मिळवण्यासाठी एक स्ट्रॅटेजी यूज करायची प्रत्येकाने. सहमत आहे की नाही ते लिहून त्याचं तीन कारणं मी सांगितले लिहायला लागतात. आता एक पहिली स्ट्रॅटेजी ह्या ठिकाणी यूज करा की तुम्हाला जर एकही किंवा कुठलेही वाक्य जर समजत नसेल, कळत नसेल, माहीत नसेल, त्याचं उत्तर येत नसेल तर सरळ सरळ सगळ्या वाक्यांना सहमत आहे असं लिहून टाका. पाच वाक्य असतात, त्या पाचच्या पाच वाक्यांना सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे असं लिहून टाका. का तर बोर्ड कधीही सगळे असहमतचे वाक्य देत नाही आणि सहमतचे पण देत नाही. काही सहमतचे वाक्य याच्यात असणारच आहे आणि काही असहमतचे वाक्य असणारच आहे. जेवढे आपण सहमत आहेचे वाक्य ह्या प्रश्नांमध्ये आलेले असतील त्या प्रश्नांचे गुण तुम्हाला हमखास मिळणार आहे. समजा मी विचार करतोय की दोनच वाक्य ह्या ठिकाणी सहमतची होती तर दोन मार्क तुम्हाला मिळाले काही न करता. कोणाला विचारायला नाही लागलं, कोणाला काही करावं लागलं नाही. सगळे आहे लिहिले, त्याच्यात जेवढे आहेचे होते तेवढे गुण तुम्हाला मिळतील. यानंतर दुसरी एक स्ट्रॅटेजी वापरता येते. समजा काही विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला काही प्रश्नांची उत्तरं येतात, आम्हाला ते लिहायचे आहेत, असं सगळ्यांचे एकसारखं नाही लिहायचं. मग तुम्ही एक काम करा, तुम्हाला जे प्रश्नाचं उत्तर येतं आहे त्या प्रश्नांची उत्तरं लिहा, त्या प्रश्नांची उत्तरं लिहून घ्यायची. आता तीन प्रश्न सोडवायचे, तुम्हाला वाटले हे तीन माझे उत्तरं अशा पद्धतीचे आहेत, मला हे बरोबर वाटतात, मी हे उत्तरं लिहिणार आहे, तर तुम्ही तुमची उत्तरं पहिली लिहून घ्या. आता हे प उत्तरं लिहून झाल्यानंतर स्ट्रॅटेजी आपली फॉलो करायची की उरलेली जी वाक्य राहिलेत ना चार आणि पाच किंवा जे कोणी दोन वाक्य राहतील तर त्या वाक्यांमध्ये आधीची जी सोडवलेली वाक्य आहेत ना त्याच्यात तुम्ही सगळ्यात जास्त उत्तर कोणतं लिहिले ते चेक करायचं, म्हणजे आहेचं लिहिलेलं आहे की नाहीचं लिहिले. आता ह्या वाक्यांमध्ये तुम्ही उत्तरं लिहिली तिघांची, त्यामध्ये नाहीची दोन वाक्य आहेत, म्हणजे नाहीची जास्त वाक्य तुम्ही सोडवलेली, तर मग बाकीच्या दोघांना पण नाही नाही असंच लिहून टाकायचं. ठीक आहे, बाकीच्या दोघांनाही नाही नाही लिहायचं, जे जास्त आहे ते लिहायचं. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी वाक्य सोडवलेत आणि त्याच्यात त्याची आहेची जास्त वाक्य आली, दोन आली असतील, तिन्ही आली असतील, तिन्ही येऊ शकतात किंवा दोन येऊ शकतात जास्त. आता दोन इथं आलेले म्हणजे जास्त आहेची वाक्य ह्या विद्यार्थ्यांनी सोडवले, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, चार आणि पाच नंबरचं किंवा जे पुढचे राहिलेले वाक्य ना ते पण सगळे आहेची लिहायचे. आता आहेची का घेतली आपण, कारण तुमच्या आधीच्या तीन सोडवलेल्या वाक्यात आहेची वाक्य जास्त होती. पहिल्या विद्यार्थ्याची नाहीची जास्त होती त्यांनी नाही लिहायची, आणि ज्यांनी आहेची लिहिलेली आहे त्यांनी आहेची जास्त लिहायची. मग यांनी काय होईल, तर याच्यात आपले सगळ्यात जास्त शब्द आहेवाले आणि नाहीवाले तयार होतात. जर तुम्ही नाहीचे वा जास्त शब्द आले असतील तर ते बाकीचे सगळे नाहीचेच येतात, आणि आहेचे असतील तर ते आहेचेच सगळे जास्त येतात. त्यामुळे त्याच्यात जेवढे काही आहेचे वाक्य किंवा नाहीचे वाक्य असतील तेवढे मार्क आपल्याला मिळतात. तरी या दोनपैकी कुठली तरी एक स्ट्रॅटेजी फॉलो करायची. उत्तरं तुम्हाला येत आहेत तीन, तर तुमची सोडून घ्या आणि मग राहिलेल्यांवर स्ट्रॅटेजी अप्लाय करा. पण तीन येतात, तीन सोडवायचे, तर मग उरलेल्या दोघांचं काही सोडवलं नाही तरी चालतंय असं म्हणून जर सोडून देत असाल तर अशी चुकी करू नका. ते तुम्हाला कंपल्सरी पाच वाक्यांचे सहमत आहे नाही लिहायचीच आहे, हे ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे हे सहमत आहे की नाहीचा प्रश्नही तुम्हाला सोडवता येईल, त्याच्यातही दोन ते तीन मार्क सहज सोप्या पद्धतीने मिळवता येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, बारावी अर्थशास्त्रामध्ये फिक्स मार्क मिळवून देण्यासाठी तुम्हाला प्रश्न पाचवा तक्ता आकृतीचा प्रश्न आहे, त्यामध्ये उतारा आणि मी म्हटलं आकृतीवरती फोकस करा, ज्याला आकृती नाही त्यांनी तक्त्यावरती फोकस करा. इथे आठ मार्क आहेत. आणि एक सहमतचा प्रश्न आहे, याच्यामध्ये सहमत आहे की नाहीला मार्क असल्याने त्याच्यावर स्ट्रॅटेजी अप्लाय करायची, कारणं येत असेल तर तीन कारणं लिहायची. हे प्रश्न जर तुम्ही सोडवत असाल तर उतार्याचे चार मार्क, तक्ता आकृतीपैकी जे सोडवले त्याचे चार मार्क, सहमतमध्ये दोन मार्क, असे मिळून तुमचे एकूण दहा मार्क ह्या प्रश्नातच तुम्हाला मिळून जातात. म्हणजे फार अभ्यास नाही, कुठले मी पुस्तकातलं काहीच तुम्हाला कन्सेप्ट सांगितले नाही तरी देखील दहा मार्क या ठिकाणी मिळू शकतात. तर अशा प्रकारे अभ्यास कमी असता किंवा अभ्यास न झालेला असतानाही तुम्हाला मार्क मिळवायला चान्स आहेत. याचा उपयोग करा. स्ट्रॅटेजी काय आहे ती समजली नाही तर एक दोन वेळा व्हिडिओ पुन्हा ऐका, म्हणजे समजेल की काय सांगितलेलं आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. बोर्ड परीक्षा झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत उत्तरांच्या संदर्भातील माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.